एक म्हणजे Raj Thackeray भूमिका बदलतात. मी ज्यावेळेला माझ्या काही पदाधिकाऱ्यांची, इतर सगळ्या लोकांची ज्यावेळेला मी बोललो त्यांच्याशी, मी म्हटलं तुम्हाला तरी माहिती आहेत का म्हटलं भूमिका बदलणं म्हणजे कशाला म्हणतात. मी आज मुद्दामून तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा कशा प्रकारच्या भूमिका लोकांनी बदलल्या आणि आपण काय केलं. थोडा मागे जातो, नंतर मध्यात परत येतो.
खास करून वर्तमानपत्राच्या. आणि सहज त्यांना विचारलं की बाबा एक सहा दिवसाची सहा दिवसापूर्वीची एखा तुमची हेडलाईन काय होती वर्तमानपत्राची, त्याला पण सांगता येणार नाही. कारण रोज बातम्या येत असतात, नवीन काहीतरी घडत असतं, नवीन तुम्ही काहीतरी वाचत असता, अगोदरच्या पाठीमागे जात असतात आणि रोज काहीतरी नवीन घडावं, अगोदरचं मागे जावं, हीच या सरकारची इच्छा आहे. ती नरेंद्र मोदींच्या I T सेलमधली सगळी ती लावारीस पोरं बाहेर फिरत असतात आणि मग इथे जे काही नमोरुग्ण असतात ते लगेच आपले आपले हे बघा काय काय आलंय, पाठवून द्या, पाठवून द्या, द्या ढकलून. हे सगळे गवंडी आहेत, गवंडी. ह्याने वीट दिली की ह्याच्याकडे द्यायची, पुढची वीट ह्याच्याकडे द्यायची, ह्याने दिली वीट की पुढे द्यायची वीट. माहिती काही नसतं, बस कोणीतरी आपल्या पाठवलंय, द्या ढकलून. आमचे जवान मेलेत. या देशातली चाळीस चाळीस कुटुंब एका वेळेला, एका क्षणाला उद्ध्वस्त होतात. आमचे सी आर पी एफचे सगळे जवान मारले जातात, त्यांची पत्नी, त्यांचे त्यांची मुलं ही टाहो फोडत असतात. आणि आम्ही आम्ही प्रश्न नाही विचारायचे. हे इतके प्रेडिक्टेबल आहेत की ह्यांना हे काय काय करू शकतात, हे काय काय घडवू शकतात. मग मी ज्याला म्हटलं की हे राम मंदिराचा विषय आणतील, त्याच सभेमध्ये बोललोय, राम मंदिराचा विषय आणतील आणि या देशामध्ये दंगे घडवतील. चाचपणी करून पाहिली.
मी काय सांगतोय तुम्ही नीट ऐका. या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली निवडणूक या देशामधली ही एकोणीसशे बावन्न साली झाली. आणि ह्या बावन्न साली ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळेला नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा म्हणून त्यांचा एक पॉलिटिकल विंग ही जन्माला आली, तिचं नाव जनसंघ. हिंदू, हिंदुत्व वगैरे वगैरे अनेक गोष्टी ते मांडत आले आजपर्यंत, त्याचा काही विषयच येत नाही. पण सत्याहत्तर साली, पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी आणली आणि आणीबाणी आणल्यानंतर सत्याहत्तर साली ज्या वेळेला निवडणुका झाल्या, त्या सत्याहत्तर साली निवडणुका झाल्यानंतर देशभरामध्ये इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला. इंदिरा गांधी स्वतः हरल्या होत्या. मी जर चुकत नसेल तर मला असं वाटतं राजनारायण होते, राजनारायणांनी इंदिरा गांधींना हरवलं होतं. आणि मग जनता पक्ष नावाची, जनता पार्टी नावाची एक पार्टी उभी राहिली, त्याच्यामध्ये अनेक पक्ष होते. ज्या प-, ज्या अनेक पक्षांपैकी एक जनसंघ देखील होता. एकोणीसशे ऐंशी साली त्यांच्यातल्या सगळ्या भांडणांमुळे एकोणीसशे ऐंशी साली परत निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधी परत विजयी झाल्या. त्यावेळेला हा जो जनसंघ होता, या जनसंघाची भारतीय जनता पार्टी झाली. ते जे जनता पार्टीतनं जे बाहेर पडले होते ती भारतीय, ती दुसरी जनता पार्टी होती. या जनसंघाने तेच नाव घेतलं आणि भारतीय जनता पार्टी म्हणून केलं. हा आत्ता भारतीय जनता पक्षाचा जो झेंडा दिसतोय तो झेंडा बदलला झेंडा, आणि जनता पार्टीचा जो झेंडा होता, जो आडवा होता भगवा आणि हिरवा, तो यांनी उभा केला. आणि हिंदू हिंदुत्व या विषयावरती आजपर्यंत जे जनसंघाने ज्या गोष्टी केल्या, ऐंशी साली ज्याला भारतीय जनता पक्ष म्हणून जेव्हा झाला, भारतीय जनता पार्टी म्हणून जेव्हा झाली, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी त्याचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी संपूर्णपणे पक्षाची भूमिका बदलली आणि गांधीवादी समाजवाद यापुढे आम्ही पाळू ही भूमिका घेतली. गांधीवादी समाजवाद. मग चौऱ्याऐंशीला इंदिराजी गेल्या, इंदिराजी नंतर मग परत धक्के. आता ह्याच दरम्यान सत्याहत्तरला निवडणूक झाली, अठ्ठ्याहत्तरला परत एक निवडणूक झाली, त्याच्यामध्ये शरद पवारांचं पुलोद आलं. शरद पवार मुख्यमंत्री झाले. ते आहे ना ते वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून वगैरे ते सगळं प्रकरण. आणि ज्या वेळेला शरद पवारांनी ज्या वेळेला पुलोद स्थापन केली त्यावेळेला हाच जनसंघ, त्याला भारतीय जनता पार्टी झाली नव्हती, हा जनसंघ पुलोदमध्ये शरद पवारांबरोबर होता. मी काय सांगतोय तुमच्या लक्षात येईल मी आता. आणि आता हे जे सगळं चालू आहे ना, हा ह्याला भेटला, तो त्याला चोरून भेटला, तो त्याला हे भेटला, हे तर उघडपणे सुरू होतं. त्याच अठ्ठ्याहत्तरला म्हणजे मुळात सत्याहत्तर पंच्याहत्तर पासून शिवसेनेने काँग्रेसच्या आणीबाणीला पाठिंबा दिला होता. ऐंशीची निवडणूक ही शिवसेनेने एकही जागा लढवली नव्हती, परंतु काँग्रेस आणि शिवसेना यांची युती होती. शरद पवार त्याच्यात ऐंशी साली त्यांचं सरकार बरखास्त केलं इंदिरा गांधींनी. सहा वर्ष काही नव्हते. चौऱ्याऐंशीची एक निवडणूक झाली. मग शहाऐंशी साली शरद पवार परत काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला संभाजीनगरला राजीव गांधींच्या समोर. मग ते काँग्रेसमध्ये आले, जनता पक्ष बाहेरच राहिला. मग मराठीच्या प्रश्नावरती मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातामध्ये आली. शहाऐंशीची निवडणूक झाली. शहाऐंशी पर्यंत अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते. शहाऐंशीला पहिल्यांदा पार्ल्याची निवडणूक झाली आणि या देशातली पहिली निवडणूक जी हिंदुत्वावरती जिंकली गेली ज्याच्यातनं अटल बिहारी वाजपेयींना बाजूला केलं आणि परत भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाचा नारा सुरू केला. त्यांच्या लक्षात आलं हिंदू हिंदू म्हणून मतदान करायला लागला. सत्याऐंशी साली संभाजीनगरची महानगरपालिका झाली. त्या महानगरपालिकेला ज्यावेळेला शिवसेनेला यश मिळालं त्याच्यानंतर परत भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर यायला सुरुवात झाली. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला चर्चा. चौऱ्याऐंशीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शिवसेना भारतीय जनता पक्ष युती झाली होती आणि शिवसेनेचे दोन खासदारकीचे उमेदवार हे कमळावरती उभे होते, मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक. मग नव्वदला परत युती झाली, अठ्ठ्याऐंशीला परत शरद पवार मुख्यमंत्री झाले, मग पंच्याण्णवला परत भारतीय जनता पक्ष शिवसेना युती झाली, <clears throat> म्हणजे युतीतनं सरकार आलं. नव्याण्णवला परत तीच काँग्रेस सोडून शरद पवार बाहेर पडले आणि नव्याण्णवचे रिझल्ट लागल्यावरती दोन महिन्या एक एक दीड महिन्यामध्ये शरद पवार त्यांची काय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस परत युती झाली. ज्या काँग्रेसला शिव्या घालून ते बाहेर पडले होते त्यांच्याच बरोबर महिन्या दीड महिन्यात युती झाली. हे मी तुम्हाला का सांगतोय? या सगळ्यांनी आपापसात प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सगळ्यांनी आपापल्या भूमिका बदलल्या. इथे मी कोणत्या स्वार्थासाठी भूमिका बदलली हो? आता जर समजा तुम्ही जर मंत्रिमंडळातली लोक बघितली आत्ता तर त्यातले बहुतेक जण हे शिवसेनेतनं आलेले, काँग्रेसमधनं आलेले असेच आहेत. यांचंच सगळं सरकार बनलेलं आहे. यांना हे पत्रकार विचारायला जाणार नाहीत का भूमिका बदललीत, पण तुमच्या कानात बरोबर ते घालत बसणार, भूमिका बदलली, भूमिका बदलली. आणि हल्लीचे जे पत्रकार आहेत त्यांचा तर किती गाढा अभ्यास असतो तर म्हणजे धन्यच आहेत ते. आजचा दिवस ढकलायचा, मग काही का बातमी टाके ना. आणि मग काय गोष्टी पेरायच्या <coughs> की राज ठाकरेंनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग मग परत त्यांनी सपोर्ट केला. का केला? कारण त्यांच्या मागे ईडी लावली, माझ्या मागे ईडी लावली. मला ती पण कहाणी आज तुम्हाला तुमच्या समोर आणि ह्या चॅनलच्या द्वारे महाराष्ट्रासमोर मला समोर सांगायचीच आहे. मी जे आता तुम्हाला जे सांगणार आहे, इथे समोर बदलो, इथे समोर महाराजांचा पुतळा आहे, त्याच्या समोर मी जे सांगीन ते शपथपूर्वक सांगीन. दोन हजार साधारणपणे आता आठ दोन हजार पाच दोन हजार पाचची वगैरे गोष्ट असेल. मी ज्या शिवाजी पार्क मैदानामध्ये, शिवाजी पार्कमध्ये जिथे मी लहानाचा मोठा झालो, तिथे आम्ही लहानपणापासून ती कोहिनूर मिल पाहत होतो. काही नाही, जन येता जाता ती डोळ्यासमोर यायची. एके दिवशी, ही दोन हजार पाचची गोष्ट, वर्तमानपत्रामध्ये मी बातमी वाचली.
तोपर्यंत आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला होता. आता व्यवसाय करणं हा तर काय पाप होऊ शकत नाही ना. आता व्यवसाय करणं हा तर काय पाप होऊ शकत नाही ना. अनेकांना व्यवसाय दाखवता पण येत नाहीत, तरी सगळ्या गोष्टी सुरू असतात त्यांच्या. एक व्यवसाय सुरू केला. वर्तमानपत्र सकाळी वाचत असताना वर्तमानपत्रामध्ये एक बातमी दिसली मला, एन टी एस सीच्या सगळ्या मिल्स, एन टी एस सीच्या केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय की या एन टी एस सीच्या मिल्स काढा आणि जे काही कामगारांचे इतक्या वर्षांचे पगार होते ते देऊन टाका. आपली बातमी वाचत होतो. बातम्या वाचता वाचता त्या सगळ्या मिलमध्ये एक कोहिनूर मिल होती. म्हणून मी आमचे जे पार्टनर होते त्यांना मी फोन केला, म्हटलं अरे असं असं समोर काहीतरी येते कोहिनूर मिलचं. तर त्यांनी मला सांगितलं पण हे ते प्रकरण खूप मोठं आहे. म्हटलं हो मला मान्य, मला खूप मोठं आहे, काय आहे एकदा चेक तर करू. म्हणून आमचे एक दुसरे सहकारी होते, त्यांना मी फोन केला, त्यांना बोलून घेतलं, म्हटलं जरा बसून बघा काय होतंय. मग त्यांनी सगळी आकडेवारी केली वगैरे वगैरे. ते बोलले आपण मग टेंडर भरून टाकू. पण त्यांनी ते सगळं गणित बिणित केलं, टेंडर भरून टाकलं. एके दिवशी त्या माझ्या सहकार्याचा माझे पार्टनर होते त्यांचा घाबरत घाबरत फोन आला सकाळी. म्हणाले काय म्हटलं काय रे काय झालं एवढं काय घाबर? नाही ते टेंडर लागलं. म्हटलं मग घाबरतो कशाला? नाही नाही ते काहीतरी काय चारशे पाचशे कोटीचं काहीतरी ते टेंडर होतं काहीतरी त्याचं, आणायचे कुठून? थोडक्यात माझी जरा थोडीशी जमीन पायाखालची सरकली होती. आता म्हटलं काय करायचं, दाखवायला तर नको. मग आमच्या एका दुसऱ्या मित्राला सांगितलं, मग त्यांनी ते I L and F S नावाची एक कंपनी होती, त्या I L and F S कंपनीशी ते बोलले आणि ती कंपनी बोलली की बाबा आम्ही पैसे भरायला तयार आहोत, तुमच्याबरोबर यायला तयार आहोत. म्हणून सगळे पैसे जेवढे असतात ते सगळे त्या कंपनीने भरले. आम्ही त्याच्यामध्ये पार्टनर होतो, सात आठ जण होतो आम्ही. झालं सगळं सुरू, परत त्याला ब्रेक आला, परत ती केस काहीतरी कोर्टामध्ये गेली आणि सगळ्या परत मिल त्या अडकल्या. परत त्याच्यामधनं एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि मग त्याच्यानंतर ते सगळं परत दीड वर्षांत सुरू झालं. त्या दरम्यान मी आमच्या सहकार्यात म्हटलं बाबा हे पांढरा हत्ती हा आपल्याला झेपायचा नाही, आपण यातनं बाहेर पडू. मग माझ्याबरोबरचे अनेक जे काही माझे पार्टनर जे होते ते बोलले की आपण नाही नाही आपल्याला हे झेपणं नाही, काम नाही आपलं, आपण आपल्याला बाहेर पडू. म्हणून आम्ही आमचा स्टेक घेऊन बाहेर पडलो. आमचा स्टेक त्यांना दिला आणि त्याचे पैसे घेऊन आम्ही बाहेर पडलो. ही गोष्ट आहे दोन हजार मला असं वाटतं आठची आठची. त्याच्यानंतर आमचा विषय संपला. ज्या दिवशी मला ती ईडीची नोटीस आली, मला प्रश्न पडला कसली ईडीची नोटीस, काय आहे काय? मग आम्ही ज्यावेळेला बघितलं त्यात विषय होता कोहिनूरचा. म्हटलं आपला काय संबंध याच्याशी आता? मग मला तिकडे बोलवते माणसं मला काय बोलवते हेच मला समजेना.
की त्यांच्याकडनं तुम्हाला पैसे आले पण तुम्ही त्यांचे पैसे काय, मला काय कळत नव्हतं. म्हटलं काय झालं? बरं, जे पैसे आले त्याच्यावरती आम्ही टॅक्स भरला, टॅक्स भरून तो गेला, सगळ्यांनीच टॅक्स भरला आणि तो गेला. ती जी कंपनी होती त्याच्यामध्ये टॅक्स भरला, त्या कंपनीने तिकडे टॅक्स भरला, त्यातनं आम्ही बाहेर पडलो. मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी ज्यावेळेला इन्क्वायरी केली, आमच्या सी एला बोलवलं, म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला. तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं मग आता काय करायचं? म्हणे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला, जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला, विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीसाठी Raj Thackeray ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत, या बाकीच्यांसारखं नाहीये. सहा दिवस अगोदर मोदी म्हणतात सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला केलेला ना आम्ही आतमध्ये टाकू. आम्हाला माहित नव्हतं की ते मंत्रिमंडळात टाकणार आहेत. म्हणजे आतमध्ये टाकूचा अर्थ हा होतो हे मला पहिल्यांदा कळलं. किती किती तुम्हाला देऊ मला ह्याच्यामध्ये उदाहरणं या सगळ्या गोष्टींची. हे बघा, आता आपण भारतीय जनता पक्षाने काय काय गोष्टी केल्या ते आपण बघूया. हिम्मत बिस्वा शर्मा, भ्रष्टाचाराचं मूर्तिमंत प्रतीक अशी ज्यांची संभावना भारतीय जनता पक्षाने केली होती, हिम्मत बिस्वा शर्मांची, त्यांना पक्षात घेतलं. नंतर दुसऱ्या पक्षात होते ते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्यांच्यावरती, त्यांना नंतर भारतीय जनता पक्षाने पक्षात घेतलं, त्यांना अर्थ, आरोग्य आणि शिक्षणासारखी खाती दिली. नंतर त्यांना दोन हजार एकवीस मध्ये मुख्यमंत्री केलं. म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते तिथे भूमिका नाही बदलली. हे तुम्हाला पत्रकार नाही सांगणार. मुकुल रॉय, पूर्व भारतात सरधाना नावाच्या समूहाने लोकांना भरमसाठ रिटर्न्स देतो म्हणून पैसे गोळा केले आणि त्यांचे पैसे बुडवले. या घोटाळ्याचे शिल्पकार मुकुल रॉय, हे मुकुल रॉय होते असा भाजपाचा असा आरोप होता. एकोणीसशे सतरा मध्ये भाजपने मुकुल रॉयना पक्षात घेतलं. बी एस येडियुरप्पा, खाण घोटाळ्या प्रकरणी भाजपने त्यांना दूर सारलं, पण पक्ष सत्तेत येत नाही हे पाहून पुन्हा पक्षात घेतलं आणि दोन हजार एकोणीस ते एकवीस त्यांना मुख्यमंत्री केलं. अजित पवारांचं आता मी तुम्हाला आत्ता सांगितलं. अशोक चव्हाण, आदर्श घोटाळा, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडायच्या आधी संसदेत आदर्श घोटाळ्यातील त्यांच्या सहभागावरून भाजपच्या खासदारांनी आरोप केले. पुढे आठ दिवसात ते भाजपमध्ये आले आणि लगेचच त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून पाठवलं. भूमिका नाही बदलली हा.
<clears throat> फारुख अब्दुल्ला यांनी काश्मीरमधल्या तीनशे सत्तर कलमाला विरोध करणाऱ्या भाजपसोबत, भाजपचा तीनशे सत्तर कलमाला विरोध होता सुरुवातीपासून, आपलं त्यांचा विरोध होता <clears throat> की ते असू नये म्हणून, आणि फारुख अब्दुल्लांचा विरोध होता ते काढू नये म्हणून. काश्मीरमधल्या तीनशे सत्तर कलमाला विरोध करणाऱ्या भा करणाऱ्या भाजपसोबत एकोणीसशे नव्याण्णवला त्यांच्या एनडीएचे घटक बनले फारुख अब्दुल्ला, आणि ओमर अब्दुल्ला परराष्ट्र राज्यमंत्री बनले. याच ओमर अब्दुल्लांच्या नंतर नॅशनल कॉन्फरन्सने दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसबरोबर युती केली. भूमिका नाही बदलली. भाजपमध्ये आले, भाजपने भूमिका बदलली. हे तुम्हाला कोण सांगणार नाहीत, म्हणून मी तुम्हाला राजकारणामध्ये आहात तुम्ही, तुम्हाला हे सगळे संदर्भ तुम्हाला लक्षात असले पाहिजेत, तुम्हाला माहिती असली पाहिजे. ज्या वेळेला हे लोक येऊन समोर ज्याला तुमच्याशी बोलतात आणि ज्याला त्यांना सांगतात आणि ही असली गोष्टी ज्याला अफवा पसरवायला लागतात त्यावेळेला तुम्ही तयार पाहिजेत. गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षाचा इतिहास महाराष्ट्राचा काय आहे, देशाचा काय आहे, कुठे कुठे कुठच्या कुठच्या पक्षाने काय काय गोष्टी केल्या. मुफ्ती मोहम्मद सईद, भाजपने दोन हजार पंधराला मुफ्ती मोहम्मद सईद यांच्यासोबत युती केली आणि पुढे मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या निधनानंतर त्यांच्या मुलीला मेहबूबा मुफ्ती सईदला पाठिंबा दिला. म्हणजे ज्यांचा तीनशे सत्तर कलमाला विरोध होता काढू नये म्हणून, ते मुफ्ती मोहम्मद सईद. मग ह्या मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या एका फ्रॉड प्रकरणात त्यांच्या मुलीला अपहरण केलं म्हणून भारताला काही अतिरेकी सोडायला लागले होते, ते हे मुफ्ती मोहम्मद सईद. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदा युती केली. मुफ्ती मेहबूबा मुफ्तींना तिथे पुढे मुख्यमंत्री केलं आणि नंतर त्यांचं सरकार पाडलं आणि राष्ट्रपती राजवट आणली. भूमिका नाही बदलली. इथे कोण बोलणार नाही, भूमिका बदलली. आता महाराष्ट्रात येऊ. राधाकृष्ण विखे पाटील आधी काँग्रेसमध्ये, मग विरोधी पक्षनेते होते, पुढे दोन हजार बावीस ते चोवीस काळात महसूल मंत्री आणि सध्या जलसंपदा मंत्री भाजपमध्ये. हर्षवर्धन पाटील आधी काँग्रेसमध्ये होते, मग ते भाजपमध्ये आले. हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आले तेव्हा म्हणाले होते आता शांत झोप लागते, ते हर्षवर्धन पाटील बोलले होते. सगळ्याचे व्हिडिओज आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. नारायण राणे, गणेश नाईक, बबनराव पाचपुते, विजयसिंग मोहिते पाटील, पदमसिंग पाटील, किरीट सोमय्या यांनी ते केवढे केवढे आरोप केले होते, अनेक लोकांवरती आरोप केले विरोधी पक्ष विरोधी पक्षांमधल्या. आज ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत ना ते सगळे आज मंत्रिमंडळात आहेत किंवा भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत. त्यांना नाही कोणी विचारलं जात की भूमिका बदलली का काय बदललं. हे जाणून बुजून तुमच्या कानी लागतात, जाणून बुजून तुम्हाला बदनाम करण्यासाठी म्हणून या गोष्टी सगळ्या पसरवल्या जातात. शिवसेनेचा ज्यावेळेला जन्म झाला एकोणीसशे सहासष्ट साली, त्याच्यानंतर पहिली जी निवडणूक लढवली ती प्रजा समाजवादी पक्षाबरोबर लढवली. त्या निवडणुकीनंतर मुस्लिम लीग बरोबर युती पण केली होती. त्याच्यानंतर सत्याहत्तर पंच्याहत्तरला काँग्रेसला पाठिंबाही दिला होता, ऐंशी साली युती पण केली होती, नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर. त्या त्यावेळेची जी काय परिस्थिती असेल त्या त्याप्रमाणे विरोधी पक्ष कोण कोण निर्णय घेत असतात, यांनी घेतले असेल, त्या त्यावेळेला परिस्थिती बदलली असेल, पण त्यांची ती बदललेली परिस्थिती म्हणजे साला हे ह्यांचं बरं आहे, ह्यांनी केलं की प्रेम, आम्ही केला की बलात्कार. बरं, आत्ता लोकसभेच्या वेळेला ज्या वेळेला नरेंद्र मोदी ज्या वेळेला इथे शिवतीर्थावरती आले होते त्यावेळेला मी त्यांच्या समोर बोललो होतो ना की दोन हजार चौदाची निवडणूक झाली त्यावेळेला मला जे बोलायचं होतं ते मी बोललोय. दोन हजार सतराची निवडणूक झाली त्यावेळेला मला जे म्हणायचं होतं ते मी म्हणून झालेलं आहे. मी असं काही बोललो का की मी ते बोल काही बोललोच नव्हतो, मी असं काही म्हणालोच नव्हतो, असं काही बोललो का? माझं बोलून झालंय, एकदा सुटलं की सुटलं. आणि जे बोललो होतो त्या सगळ्या गोष्टींना आधार होते. जे चांगलं कराल त्याला चांगलं म्हणू, जे वाईट कराल त्याला वाईट म्हणू. ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या समोर आणल्या, हे कृपाशंकर सिंग, बबनराव पाचपुते, अजित पवार, हे सगळे हे सगळे देवेंद्र फडणवीसांनी किती लोकांवरती आरोप केले आतापर्यंत, भ्रष्टाचाराच्या किती लोकांना बरोबर आरोप केले, कित्येक लोकांवरती जे तुम्हाला आता त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात दिसतील. कित्येक लोक तर आता देवदर्शनाला जातात, पूजा करतात, देव पायात ठेवतात की फडणवीस किंवा किरीट सोमय्या कोणीतरी आमच्यावरती आरोप करा. चला, आरोप केल्यावर आतमध्ये जाता येतं. एवढा सगळा चिखल होऊन बसलेला आहे. आणि या चिखलामध्ये मला असं वाटतं की तुम्ही आतापर्यंत आपण ज्या प्रामाणिकपणे आजपर्यंत पक्ष चालवला, वाढवला, अनेक लोकांना हे असतं राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या किंवा कोणाला नेत्यांना भेटलं नाही पाहिजे, भेटलं नाही पाहिजे. समोरचा बोलला चहा प्यायला येतो तर काय सांगू, घरीच पी. हा, तुम्ही काय वेगळं सांगाल? अहो पण ते मला जेव्हा भेटायला येतात ना त्यावेळेला मी तुम्हाला विकत नाही, आणि माझा मराठीचा बाणा देखील मी बोथट करत नाही. येतात, फोन करतात. आता मध्यंतरी मागे मी एकदा नाशिकला होतो, सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावरती, कुठे पुण्याला जायचं होतं, सात वाजता गाडीत बसलो, समोरून चंद्रकांत पाटील आले. नमस्कार नमस्कार, काय म्हणताय बरं म्हटलं, मुंबईत आलो की येतो चहा प्यायला. ही परिस्थिती तुमच्यावरती आली, काय कराल सांगा मला. कशाला चहा, चहा कशाला प्यायला, काय काय गरज आहे का चहा प्यायची, काय काय यायची काय आवश्यकता आहे का? नाही, काय काय गरज काय या चहा प्यायची, असं सांगू का त्यांना मी?
अरे एक माणूस स्वतःहून सांगतोय चला चहा प्यायला येतो, तर ये म्हणणार, आता अजून काय म्हणणार. एकदा चंद्रकांत पाटील मला भेटायला आले. बरं हे काय करतात परत, ह्यातला प्रॉब्लेम काय आहे, हे बाहेर मग पत्रकार येतात, तिथे जाऊन हे काय बोलतात माहित नाही, आज काहीतरी वेगळंच असतं. बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही, मागे एकदा लग्नात आपला फक्त भेटणं बिटणं एवढंच काहीतरी असतं. एकदा चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले, त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबईत आलो की घरी भेटायला येतो. हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाणं पिणं सगळं झाल्यावरती बाहेर पडले. पत्रकारांनी विचारलं काय झालं, तर आपण काय सांगू, काही नाही, सहज सदिच्छा भेट होती म्हणून सहज भेटायला आलो. बरं पत्रकारांचाही प्रॉब्लेम असतो त्यांना, त्यांना वाटतं कशात तरी काय असणारच, काहीतरी असणार, त्याशिवाय काय होणार नाहीये. म्हणजे बाई आणि बुवा एकत्र भेटले की काहीतरी लफडच असलं पाहिजे, ह्यांना काय दुसरं काय. अरे नॉर्मल पण भेटू शकतात की नाही, बोलू शकतात की नाही, एखादा पुरुष स्त्री एखादे नॉर्मल बोलू शकतात, गप्पा मारू शकतात. तसं यांचं असतं. हल्ली तर तेच चालू आहे. पूर्वी तर माझे राजकारण इतकं सुंदर छान होतं, सगळेजण एकमेकांना भेटायचे, पक्षाचा विरोध, पक्षाची धोरणं याच्यामध्ये कधी कॉम्प्रोमाइज व्हायचं नाही. पण म्हणून काहीतरी अगदी वैर घेतल्यासारखे वगैरे असं काही नव्हतं पूर्वी. आताही खरं तसं नाहीये. काल आपण छपून भेटतात मला पण ते कळलेलं नाही, पण बाहेर ते चंद्रकांत पाटील बाहेर पडले माझ्या घरात, काय केलं असेल त्यांनी पत्रकारांसमोर मला आजपर्यंत कळलेलं नाही. त्यांना प्रश्न विचारला, पाटील साहेब एक तासभर तुम्ही आतमध्ये होतात, काय चर्चा झाली? मला ह्याचा अर्थ नाही कळला. म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता का मी काय, ह्याचा ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही. हे म्हणजे काय? बरं मी काय पाहिलं नव्हतं. ते गेल्यानंतर पत्रकार आले आणि मला म्हणाले की त्यांनी असं केलं बाहेर गेल्यानंतर म्हणजे काय झालं. मी म्हटलं असं केलं म्हणजे काय झालं, मी आम्ही दोघे एकमेकांना तेच विचारतोय म्हणजे काय झालं. काय इकडे मी अक्रोड ठेवलं होतं त्याच्यामध्ये दाबून दिलं आणि मी अक्रोड फोडून दिलं वगैरे, काय म्हणजे झालं काय? एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे कोण भेटायला आले बिले वगैरे वगैरे वगैरे, पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही. उद्या जेव्हा कधी निवडणुका होतील, काय होतील, कधी होतील, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर शिवाय निवडणुकाच होत नाहीत. बरं ऑक्टोबर नोव्हेंबरला तरी काय अजून पुढे ढकलतील. त्यांना काय, सरकारला प्रशासक नेमल्यानंतर प्रशासनाच्या हातात जर समजा या सगळ्या महानगरपालिका आणि सगळ्या गोष्टी असतील, कोण नगरसेवकांची ओझी उचलेल? तोपर्यंत मी का सांगतोय तुम्हाला, फालतू खर्च करत बसू नका.
कळलं का? या देवस्थानाला घेऊन चाललो महिलांना, या इकडे घेऊन चाललो दर्शनाला, हे ते आता काही करू नका त्या सगळ्या गोष्टी, कळलं का? आणि निवडणुकीच्या वेळेला या खिसे बाहेर काढून माझ्यासमोर, तर जरा सांभाळून, जरा काय आजूबाजूला चाललंय तर जरा एकदा बघा, बरं का? आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये पक्षाला वरपासून खालपर्यंत एक प्रकारची शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून एक आचारसंहिता येणार आहे. जी गोष्ट मी माझ्या विभागाध्यक्षाशी बोलीन तीच माझ्या शाखाध्यक्षाला पण कळली पाहिजे, तीच माझ्या महाराष्ट्र सैनिकाला पण कळली पाहिजे की काय नेमकं चालू आहे ते. नेत्यांची आचारसंहिता, नेत्यांना, त्याच्यानंतर तुमची कदाचित काही गोष्टींची नावंही बदलली जातील पदांची, तर ते हळूहळू टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडीन. परंतु मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मी लहानपणापासून अनेक पराभव पाहिलेत, अनेक विजय देखील पाहिलेत. पराभवाने मी कधी खचलो नाही आणि विजयाने कधी हुरळून गेलो नाही. आणि खचलेले पिचलेले असल्या लोकांचं मला नेतृत्व करायचं नाहीये. माझ्याबरोबर राहणार असाल तर ठाम राहा. आपल्याला जे महाराष्ट्रामध्ये करायचंय, जे आपल्याला महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी करायचंय, जे या महाराष्ट्रातल्या हिंदूंसाठी करायचंय, ते आपण करणारच आहोत. ते आपलं स्वप्न आहे. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण ते होणार म्हणजे होणार, एवढं निश्चित आपण लक्षात ठेवावं. पण आज तुम्ही बऱ्याच दिवसानंतर तुमची भेट झाली, मलाही बरं बरं वाटलं, मलाही आनंद झाला. एका उत्साहात, जल्लोषात, जोशात पुढच्या येणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण पार पाडायच्या आहेत. घराघरापर्यंत जायचंय, लोकांचा विश्वास संपादन करायचा आहे. जे जे आतापर्यंत पक्षाने केलेलं आहे ते लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. असल्या फालतू ज्या वेळेला अफवा पसरवल्या जातात त्यावेळेला तुमचा देखील राजकीय अभ्यास हा दांडगा असला पाहिजे आणि तुम्ही देखील पुरून उरला पाहिजेत त्या समोरच्या लोकांना. ह्या गोष्टी मला असं वाटतं घेऊन तुम्ही आज सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये जाल. तोपर्यंत तुर्तास आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.